Oh low my God, oh my God,
भारी भारी बघितलं.
बघितलं असा पाहिजे.
आता चोरील तो. चला फायनली आम्ही पोहोचलो चॉकलेटांच्या खजान्यात.
कुठे?
काय बोलतात त्याला, अं, खाडीत, काय काय अजून काहीतरी शब्द आहे.
खा खान खान खान.
हा जा, मी नाही बोलत तुमच्याशी, कोणतंय. हो हे बघा, हो ते बघा, हे नको हे नको, चल पुढे, हे नको जा.
जेली ए जेली जेली सारख्या जेली सारख्या बायकोला जेली.
हा अगं बाई,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
संगीताला डिडू जोडली की सगळी पोटली.
सो आज आहे आमचा दुसरा दिवस
तिसरा तिसरा दिवस.
आणि आज दहा वाजता निघायचा होता, तीन वाजले आणि मस्त वातावरण केलंय.
तिकडे बघा, तिकडे बघा.
बाबा बाबा, मॅचिंग मॅचिंग.
सोना सोना
अरे यार शोना,
वा
ए तिकडे टुट्टू शेट पण मॅचिंग.
वा
ये कमान कमान.
ये अरे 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 अरे
बाबा इकडे जोडी काय सांगायलाच नको.
बाबा बा ओ शूज शूज पासून केसांपर्यंत बाबा लवकर.
बाप आम्ही नाही रे बाबा. बाबा हो, love birds love birds. ए टुट्टू शेट,
करायला गेले.
टुट्टू शेट इकडे.
टुट्टू टुट्टूला माऊ आवडली
हा का,
ना?
चला चला.
कशी दिसते हो?
होय माऊ कशी दिसते सांगा.
So beautiful.
So beautiful,
आणि मामानी आणि माऊनी पण ब्लॅक ब्लॅक केले. मामानी मा मधीनच व्हाईट घातलाय.
matching matching. मग असू दे काय. चला बाबा, ये ढग गरगरायला लागलं, निघा.
आणि मम्मी थोडीशी थोडीशी डाऊन डाऊन आहे.
असू दे चला. मम्मीला सलाईन लावा आणि पुढे निघू काय.
घोडी आणि चला तुमच्या मुलं तुमच्या मुलं टाइम झालाय.
चला घ्या सीट घ्या,
ते काय काय घ्या शीट.
सीट घ्या, आपापल्या सीट घ्या.
कोणी कोण कोण कुठे बसणार आहे? यो यो बघा, यो यो यो
टुट्टू शेट पाहिजे का तुला?
ये आता टुट्टू, आता टुट्टू, आता टुट्टू. फुकर फुकर फू फू थांब किती वाजता सांगतो फू.
आता तू
मी का देईन मला काय.
तुला काय नाही. हे बघ, हे बघ.
भारी आहे बघा सगळं.
भारी आहे हो, पैसे पण भारी आहेत.
हा, बघून आले तुम्ही?
मग मग वस्तू भारी आहेत, पैसे पण भारी आहेत.
हा ना, वस्तू भारी आहे पण.
बोल क्या क्या चाहिए, बोल खाली क्या क्या चाहिए.
मम्मी कुपूच बोल फक्त, तू फक्त बोल, सांग.
हो चला
<laughs> वाव, भारी आहे सगळं मस्त. जाने की जरूरत नाही, उलटी खडे.
चला, आता आलोत आम्ही महाबळेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
क्षेत्र महाबळेश्वर मंदिर.
मंदिर आणि टुट्टू शेठ, टुट्टू शेठ बोल ओम नमः शिवाय बोल.
तुटू दाजी कसं चॉकलेट चॉकलेट
बाबा वा, पहिले दर्शन.
मस्त लागतं ना का?
हा का पण ताई आता सगळ्यांना घेईल हा का?
हो चालेल,
<laughs> नाही घेऊ चला, आल्यावर पहिले दर्शन घेऊ चला.
ती घेईन. हा, आणि मग चॉकलेट घेऊ.
हा का
मागच्या वेळेस आम्ही घेतलेलं ना, अख्खे रस्ते जाता जाता खाल्ला.
खाल्ले.
हा घेऊ मग, घेऊ आपण पण.
लग्नाला बारा वर्ष नाही, लग्नाला किती बारा वर्ष ना, बारा वर्ष झाले अजून.
हा आई ग, लव बर्ड्स आहेत ते.
बघा कसे लव बर्ड्स, रोमॅन्टिक कपल काय.
होय, हो. पोरं इकडं ही हा.
ओ no my god, oh my god,
भारी भारी बघितलं.
बघितलं असा पाहिजे.
तुम्हाला तर भाऊंनी पोस्ट सांगितली.
हो.
काय भाऊ, आम्हाला तुम्ही पोस्ट सांगितली ना, त्यावेळी बघा बारा वर्ष होऊन पण मग मग किती?
नाही
अच्छा सॉरी, sorry sorry, cut cut.
नऊ काय, सॉरी सॉरी नऊ वर्ष, तीन वर्ष कमी. चला
काय
टुट्टू शेठ बघला का? मम्मी पप्पा डाडा, मम्मी डाडा बघला का? Good good. काय चिंता आहे बघा.
दे, दे.
चला मस्त दर्शन वगैरे झाला आमचा आणि आता निघला. आता कुठली भाऊ लोकेशन?
बघा किती धुवा.
भाऊ आता कुठली लोकेशन?
पंकज मामा, लोकेशन म्हणजे तुम्हाला समजेल कुठे कुठे.
चला हा चला.
हो तुम्ही भावा तिकडे.
गाईस बघा किती धुका आहे तिकडे.
हो क्लायमेट एक नंबर आहे.
माझा फोटो.
काय ती जिभेला चव, काय ती जिभेला चव.
हा चॉकलेट.
चॉकलेटा मिक्स काय.
ते बोलतात, दा- दादा बोलतात तर तुम्हाला आवडतील ते घ्या.
हो
चला मग खोटी
कला मग खोटी, उपाशी पोटी खा चॉकलेटा.
बघा बचक्या. हा भारी, कलर बघून असं वाटते खावावे.
हो पण शंभर रुपये अर्धा किलो आहे, त्याचा काय?
शंभर रुपये अर्धा किलो ना.
शंभर रुपये अर्धा किलो. बघू किती येतात शंभर रुपयान.
हा कलर भारी आहे, कलरफुल एकदम. ही किती होतात दादा बघा.
मस्त धुका धुका पडलाय, एक नंबर क्लायमेट आहे. आणि ह्या क्लायमेट मध्ये मस्त गरम गरम चहा लगेच थंड होतंय.
चहा पण भारी आहे, बासुंदी चहा.
पंकज मामा,
हो.
हा
पंकज मामा,
ए कुत्रा आहे, थांबा थांबा.
ए, थांब थांब, माझ्या हाताची चाप पडेल.
डेंजर भाई, जा तू भाई.
धावू नका, धावल्या बाय अंगावर येईल, अंगावर येईल, अंगावर येईल.
चिल्लाने का नाही.
तुला वडापाव पाहिजे का चहा नको? मामा बन बन आपला बन, आपला बन आला,
कसा का ना
मला पण
ब-
आपला बन आला, बन पाव.
माझा पण बन.
ए तुला भूक लागलेली ना सोना? खा आता बनपाव खा, भूक लागलेली ना?
जा सोना, जा सोना, जा त्या डॉगीला चावा घे. सोना जा त्याला चावा घे.
डेंजर आहे ना पण.
तो बघ.
काय नाही रे बाबा हो.
गुबगुबीत आहे. जा बाबू, डॉगीला चावा घे.
गुपगुपीच आहे. गुड्डू बडा भाई तेरा. <laughs> बाबा
ए बाबा, तो खो करतो, तो खो करतो.
घोरत तो घोरत.
चालता चालता.
सो चला, मस्त पॉइंट आहे, एकदम भारी पॉइंट आहे.
कोणता पॉइंट आहे?
आता विचारायला लागेल, आपण मागं आलो, जुजूना विचारायला लागेल.
हा,
गाई पुर.
हो हे बघ गुड्डू.
गाईड पुढे. हा, शेपूट पकडा. हो, शेपूट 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 पकडा.
नको. म- पकड बघू, पकड बघू.
हाय हाय बाबा, तो बाई
ये
उवा उवा.
हा, उवा बघ, उवा बघ, उवा बघ, उवा बघ.
नाही नाही, तो तिकडे बघतो. फोटो काढतोय का? काढा. हाय हाय दीदीचा भाऊ.
चापट मार, चापट मार. हे आता तो उवा बघल.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हाय, हे बघ, हे बघ.
तो गल्यांची गल्यांची सोड.
ये नको करा.
आता चोरील तो.
<laughs>
<laughs>
बाबू, तू शीत होत नाही का? वास येतो.
तो उवा बघ, तो उवा.
दीदी
शीत बोचत होत नाही का? तुझा वास येतो.
बाबा तिकडे जा.
तो शिकार शोधतो हल्ली.
आता कोणची
ए बाबा हो.
ही बाबा त्या बघ, मी बोललो ना शिकार शोधते तो.
त्याला खांद्यावर बसायला पट्टी वाटते.
थंडालाय रे, थंडालाय बिचारा. मस्त व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे,
चला त्याला घरात.
हो बाबा, पुसकलो पुसकलो
एक नंबर व्ह्यू ना का?
त्यांचा चेहरा वास कसा होता त्यांचा?
कस्तुरी. निस्त्या निस्त्या रोमॅन्टिक पोच चालल्या आणि आज काय घरा नाही.
नाही ऐकत.
बाबा बाबा नशीब लग्नाला एक वर्ष नाही झाला काय, नऊ वर्ष झाले.
आता उभे आहेत ना मॅडम, तिथं दगड घ्या सरकार. याच्यावरती या आणि सरांकडे पाठ करा.
अरे पाणी मम्मी,
आज काय ऐकत नाही.
दोन्ही हात कमरात
पप्पा काय पप्पा मम्मी
बाबा बाबा ही पोच व.
बाई.
अगो बाई.
सेंटर चुकले, ह्या साईडला यायचे.
मम्मी, तुमचा जोड कुठं आहे?
तुमचा जोडा.
आमचा यो, आमचा यो.
प्रपोज होऊनच जाऊ दे आज.
यो टाकू का प्रपोजला मध्ये?
हं. आज प्रपोज होऊनच जाऊ दे.
यो टाकू का मध्ये?
ब- भाऊ प्रपोज.
झाला. जीजू लाजले, जीजू खरं बोला, लाजले का नाही लाजले?
लाजलं लाजलं.
शना या. ओहो, स्टेरिंग पकड बाय, स्टेरिंग पकड दोन्ही हाताची.
ओ टुट्टू शेठ.
टुट्टू शेट, ए चला चला, फिरा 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 फिरा. आले वा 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 वा, आले वा.
अरे वा वा वा.
उतरत नाही का?
अरे बाप ले ले ले.
उतरत नाही तर.
अरे बाप ले ले ले. अरे वा वा वा.
चालू चालू गाडी चालू, गाडी चालू.
ये वा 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 वा, फिरा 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 फिरा.
चालू चालू, थांब तो चालू, तू चालू चालू, गाडी चालू चालू
गाडी चालो, गाडी चालो,
चालू.
चलो चलो चलो. ब- मामी का इंग्लिश मध्ये सांगताव ग तुला?
टुट्टू, हे बघ हे बघ.
अच्छा, चालू चालू, गाडी चालू. कॅमेरा घेतला इथं सगळे.
ये काय पाहिजे बाया मान?
मोटार पाहिजे, मोटार ना, मोटार पाहिजे.
फिर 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 फिर.
चालू चालू चालू. ए.
आई, फिर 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 फिर.
येईल का बघा.
मग तू मग टू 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 to मग to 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 to.
नाही नाही.
मध्ये आलो. पुढे बघा,
आओ टुटू शेठ, ये ओ चालतो हा.
खूप मजा येते.
ऊ.
कुठे गाडी आहे? Wow, so beautiful.
ऊ, कसं वाटतंय? एकदम असं थंड थंड क्लायमेट एवढं भारी आहे ना.
एकदम मस्त. आता माऊला समजला का आम्ही इथं कसं मस्त वाटतं.
काय? हा, सोनाचा पहिला ऐकायचं नाही का सोना?
इथं बघा, मस्त वाटतं ना बघ.
मस्त वाटतो हो ना. हो
आणि माऊ
हो, मस्त मस्त.
बघ, आणि माऊ माऊला आता समजला का आम्ही एवढ्या दिवस सनरूफ सनरूफ का करत होतो.
हा. नाही, मी पण उभी राहते सनरूफ मध्ये. हा.
अरे पुढे तर बघा.
अरे पुढे, अरे हो हो हो. काय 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 काय?
मम्मी मम्मी उभी राहिली.
अरे पुढे तर बघा, अरे पुढे तर बघा. अरे हो, हे टुट्टू शेट, टुट्टू शेट, टुट्टू, टाटा कर, टाटा बाबू, टाटा कर.
बाहुबली
चला, फायनली आम्ही पोहोचलो चॉकलेटांच्या खजान्यात.
कुठे?
काय बोलतात त्याला, अं, खाडीत. काय काय अजून काहीतरी शब्द आहे.
खा खान खान खान.
हा, कुठे चाललेत?
आम्ही डबा येईल.
आगो बाई, जसं काय <laughs> कुछ भी ना हो, कुछ भी. चलो, यावी कुठे गेली? ओ वाव, या काय हो?
वाट लावू, वाट लावू,
मेन फ्रूट सरबत.
वाट लावू, ए वाट लावू.
वाव, काय ग? मग त्या असतील तर जसं काय आता फुल भरूनच घेतील.
यान सगळ्यांचा रे सामान, त्यान आपला एक चॉकलेटचा पॉकेट
अच्छा मास. फिर ऐसे बोलो ना आप. या वाव,
ये नाही.
मॅचिंग झाले, मॅचिंग.
हो, ये नाही इथं स्पॉन्सर नेलेलं लास्ट टाइम ना, त्या जेल्या भेटतात त्या एक रुपयावाला चॉकलेट.
कोणते हो? ब्लॅक वाले? हा हा, त्या नाही. कुकीज
इसको बोलते हैं मॅप्रो गार्डन.
इसको बोलते मॅप्रो गार्डन.
तिथं टेस्ला पण भेटते.
होय, पण ते हो नुसते ग- बघायला का घ्याल पण.
नाही बघायची ना, डबल तशी ट्रॉली ठेवायची.
<laughs>
भाऊ वाट लावू. घ्यायचं काय नाही, पण वाट लावून
हॅलो,
मुद्दा
जा, मी नाही बोलत तुमच्याशी, पण ते हो हे बघा, हो ते बघा, हे नको, हे नको, चल पुढे, हे नको, जा.
जेली ए जेली जेली सारख्या जेली सारख्या बायकोला जेली
हा, अगं बाई, नुस मला दिसत नाही का?
नाही दिसतंय, दिसतंय, स्वस्त आहे, स्वस्त आहे, दिसतंय.
<laughs> काय चिंगूस तो.
ताई ताई ताई, यो चॉकलेट दिसतोय म्हणा, स्वस्त आहे.
स-
एकशे सतरा नाही, काय सिक्स्टी फाय दोन घेते, चाल एक सोडून.
काय हो चिंगूसा,
हा एक आहे सिक्स्टी फाय, अरे सिक्स्टी फाय.
काय घेतलं?
भाऊ माझ्या जेली सारख्या बायकोला मी जेली घेतो. ओके
<laughs>
हा ठीक आहे.
सोना काय घेते?
रुपये
अगं बाई, बनतोय हिचे का बघ.
मी का ठेवू?
सोना सांग, ट्रॉली घेतली ती भरायची आहे ना फुल?
ट्रॉली घेतली ते भरायचे फुल.
ई काय हो?
इथं काहीतरी टेस्टला पण भेटते, आपण सगळी टेस्ट करू ना निघू.
ही जेली आम्ही दरवेळी या मार्केटमध्ये आल्यावर ही जेली घेतोच ना मम्मी.
<laughs> हो का? ना ए सोना, सोना तुम्ही घेतले तर बाजूला हो ना.
अरे वा, मेवणी असावी तर अशी. आपल्या सगळ्यांसाठी आता आईस्क्रीम घेते. वा मेवणी काय बाबा, मेवणी असावी तर अशी दिलदार.
या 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 या.
मम्मी काय, अरे बाबा सुमडीमध्ये इकडं पप्पांचा ब
मग असायला पाहिजे नाही का? मग किती वर्ष आली आम्ही लग्नाला?
ए असा नाही, असा नाही, असा नाही.
यो खावना नाही का? यो असं खावना नाही दीदी. हा ना. काय मम्मी खोटी बोलते.
दोनच मिनिट.
आईस्क्रीम
उलटा उलटा देऊ
मला पण आईस्क्रीम पाहिजे होता.
नेक्स्ट.
कोणता कोणता फ्लेवर आहे? काय हो
वाव, मस्त आहे.
राशेट आहे, पका पैसा आहे.
तुमचा फेवरेट.
एक खाऊ कसं
दरवेळी चांगला माझाच
सोन दीदी मला दे ग,
दीदी किती झाले?
असतो,
मला दे ग.
तीन झाले.
सगळ्यात चांगलं माझंच असतो.
बिरून आलो घरी, खूप उशीर झाला, दिवसाची रात्र झाली.
घरी नाही.
पण ते
अरे आम्ही घरी नाही आलो, रूम मध्ये आलो.
अच्छा ओके ओके ओके.
नाही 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 नाही.
काय घेतले? मका
हा
मका
मका.
मखू मखू.
डैडी जी क्या देख रहे हो आप?
मका क्रिस्पी, मका क्रिस्पी.
तुमची मजा आहे ना, तुमची
कसली
सो गाईज,
मजा आहे.
जा तुम्ही.
तुम्ही काल बघितलंय.
मला लगे वॉटर बलून मध्ये,
खरी मजा तुम्हीच केली आहे आल्यावर.
हो
तुम्हीच तिघावी चौघावी
वॉटर बलून मध्ये लगे मला नेला नाही मम्मी.
अरे तुझी प्रॉमिस घेतो, वॉटर बलून मध्ये बसली नाही
मग कुठे बसला?
ते सुकल्यान बघ आम्हाला खुर्च्या लागतात म्हणता येईल.
तू मोठ्या झोक्यामध्ये.
सुकल्यान बघ खुर्च्या लागतात.
आई बाई, आई बाई,
मी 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 मी
आहेत ना.
एवढे मके या काय एवढा ढिगारा,
सॉफ्ट पिलो.
तो तुला खावाला.
एवढे उसवले, मग एवढूसच दाना निघला त्याचा. मग
यांना मला नाही ते दाणं तोडीत असतील हे.
मक्याला घासपूस जास्त.
हा
दाणं तोडीत असतील यांना, दाणं नसतील निघत
हम्म
म्हणजे तुटतान काय?
ना. हम्म.
असते प्रेमाने डिडू, प्रेमाने.
हळूहळू बाई, हळूहळू.
अर्धे निचकतच ते,
टेक्निक लागते त्याला.
अर्धे निचकते ते.
कशी टेकली
बाबा टेक्निक बा आता पण जायचे बाबा.
ब आता टेक्निक बघू. शी इथं पाणी कसं सांडलंय. टेक्निक बघू, एक एक दाना काढायची टेक्निक का बनते.
एक लाईन काढली ना सगळं निघतात.
एक लाईन काढली ना सगळी आपाप निघल.
ही टेक्निक दुसरा काय ना, हे येतात ना पटापट येतात म्हणून.
मग तुम्ही का नाही करत? मग का तसं घेतलं सगळं? गोड आहे का दाना?
मग
पटापट येतो ना अर्ध तोडून.
बाबा चेंज बिंज केलं तर बरा वाटला का?
आणि अजून चेंज नाही केला कारण की मऊ मऊ दिसतं आणि हिच्या तर जाम मऊ आहे.
ए दिदू दिदू दिदू, ते हिला बसवलं पाहिजे.
पण तुझं तोंड एवढं माखले कशात? बाबा बाबा या काय केलं सोना?
ती घाबरलीच एवढी ना बोंबललीच ती.
हा मला
मग
हा बाबा, मला
पप्पा मला नाही नेलं तुम्ही ना.
असा असा नुसता नाही का त्या हा.
काय वरती चढत होता का?
बलून बलून मध्ये प्रॉब्लेम होती बाबा, आम्ही बलून मध्ये बसली.
नेव ना तुला वॉटरफॉलला.
नाही.
जा.
राईट निसता राईट.
कुठे? Water park.
हो हो खोपोली.
मला तिथे जायचं होतं हो.
जाऊ दे जाऊ दे.
माऊ
शॉपिंग पण नाही करून दिली.
माऊ, उद्या जाऊ, उद्या जाऊ, उद्या जाऊ. माऊ माऊ माऊ, वॉटरफॉल बिटरफॉल मध्ये काय मजा नाही येत.
बाबा आता फिरायला आणली.
आपण चाललो आता गोवा बीच.
ये
आता तुम्ही गोव्याला, आता आम्ही गोव्याला गेलो तिथं पण ब्लॉग बनवू आम्ही.
आपण नाही गोव्याला चाललो. आपण गोव्या बिव्याला नाही चाललो.
आपण नाही चाल.
घरा उद्या
आज घरी जाऊ.
हट हट.
उद्याच उद्या निघू इथून.
नाही ते नको करतील काय.
ऐक ना.
कालच्या व्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल ब्रह्मकमल ना, आज पण दुसरा ब्रह्मकमल फुललाय.
आज दुसरा आलाय.
दुसरा फुललाय पण दाखवू बघा, आज ह्यो फुललाय
हम्म हम्म हात नको लावू बेटा.
आणि काल ह्यो फुललेला.
काल हा फुललेला, हे बघ पानातून निघलाय ना. काल हा फुललेला, आज हा फुललाय.
आणि बाबा बोलतात,
आमचे नशीब किती चांगले, कधी बघितलं नव्हतं ब्रह्मकमल. त्या ब्रह्मकमलचे आम्हाला हल्ली दोन दिवस लगातार दोन दिवस दर्शन होतात. आणि ही कली आहे,
सो गाईज, बाबा बोलतात का उद्या योवाला उगल.
हात नको लावू. नाही ती छोटी कली आहे बेटा. अरे बघ ही पण कली आहे, भरपूर कल्या आल्यात.
मग कुठला उगल? योवाला उगल, यो मोठा आहे ना.
हम्म छान वाटतं ना.
आणि हे हे ना पत्त्याने जोडलेलं आहे.
हम्म हात नको लावू हा बाय. चल
सो गाईज,
काय आहे प्रसाद?
तुला
जास्त गोड नको खाऊ राजा.
गडबड गडबड.
बहुत मजा, बहुत मजा, ऐसी ऐसी मजा कभी आई थी क्या?
मुझे सब मुझे सब मुझे सब खबर लगी है, सब खबर लगी
हाँ,
बाबा
है.
बहुत अच्छा खबर है.
आता मला पैसे दे.
हाँ वो मेरे लिए अच्छी खबर है.
तेरे को गंडाया अभी, तेरे को गंडाया.
बाबा आता मला पैसे दे. बाबा मला शंभर रुपये, शंभर रुपये
हाँ झाला.
आता देत नाही का?
आता नाही का
आता.
आतमध्ये केलं बसून.
मला देते शंभर रुपये.
कोणी?
तुला सांगायला का आल तुम्ही?
पप्पा.
हम्म.
पण ते पप्पांनी पैसे दिले तुम्हाला?
मग
किती दिले?
मामा, तुम्ही दुसरा भेटला मला.
दाखव.
दोघांना दोघांना काय?
पप्पा पप्पा मला पण पाहिजेत.
दोघींना अर्धे अर्धे घ्या.
नाही नाही
दोघींना अर्धे अर्धे घ्या.
बंडल दिलाय बंडल.
मग दोघींना अर्धे अर्धे घ्या.
बंडल दिलाय हो.
हे बघ,
आलो मी धावत सांगायला, ऐकलीच नाही मला तू.
हे बघ, मला पण दिलंय.
दोघींना अर्धे अर्धे घ्या.
हे बघ
आतमध्ये सेटिंग झाली.
किती आहे. अरे सोना काय करते?
मम्मी
मासा पकडी.
भरपूर बी आहे.
मम्मी
दाखव दा दाखव पाटील.
ती बघ दाखव बोलतो.
काय?
हळूहळू. हा बरोबर आहे.
जा तिकडं, माऊला माऊ बघल, तू का बघायला पाहिजे?
माऊ माऊचा नवरा माऊ बघेल काय?
हो.
हम्म, सोनं मला पाहिजे होते.
डॅडीला येऊन ना, डॅडी कडून मी पैसे देऊन आणि ते मावला दे.
चालेल.
पाच रुपये, पाच रुपये देईन. नाही पण डॅडी देणार ना आता.
शोना, हे उचल.
ए
ते घाण उचल बेटा.
मग गाणे कपडे उचल ना बाबूची चड्डी पडली बघ.
बाई कपडे उचल.
मी मी
आता मी
अगं बाई.
डायरेक्ट मला हंड्रेड रुपीज देईन.
आता आता मी मका साफ करतो तर काही जण कमेंट करतील की जावयाला कामाला लावलाय. असं काय नाही, माझी माझी हो रेसिपी चालू आहे.
स्वतःची सोय चालू आहे, स्वतःची सोय चालू आहे.
हा या आणि मदत करायला बोलले असते ना, मी बोलली असती, यावी तर नाही बोलला, मी बोलली असती ना, मग बाबा कुठं काम होईपर्यंत मग हे दिसणार नाही.
म्हणा. यो यो सा साडूंचा, जय भाऊंचा, पप्पांचा ना माझा खास स्पेशल रेसिपी आहे का पप्पा?
मस्त.
स्पेशल. आणि थांब ना.
तुम्ही स्पेशल रेसिपी बनवा, ताट घेऊन मी बनवत आहो.
टाका.
ऐ बाबा, या बघ पडलीस ती सोना आता. हा.
स्पेशल रेसिपी बनवा ना, एका ताटात काढून ठेवा मी घरी.
अरे नाही, पण ते मक्का बटर मध्ये किती भारी लागतं.
अरे वा,
माऊ माऊ
म्हणून बनवा न मी पलता घेऊन.
म्हणून मी आज चिकन खाणार नाही.
माऊ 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 अख्खा माझा आहे.
आज गुरुवार आहे, आज चिकन खाणार नो. ओके.
माऊ म्हणून मला करपलेला पाहिजे.
गोड लागते हो.
करपलेला.
सकाळी पहाटे पहाटे चिकन खायचा.
मम्मी करपलेला पाहिजे मला.
सकाळी सकाळी आठ वाजता उठून चिकन भाकरी खाल्ले.
काय अजून माहित आहे मला, उठले उठलेच चांगला
दोन बाजू झालं ना.
मम्मी करपला.
दोन भाकरी सगळ्या उठले उठलेच बोललो मला.
<laughs>
मम्मी मला करप.